सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून एमआयएमच्या उमेदवार ठरविणार आहे. हैदराबादेतील नेत्यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबत कल्पनाच नाही. त्यांच्या परस्पर काही लोक माजी आमदार रमेश कदम यांना भेटायला गेले. त्यांच्या परस्परच उमेदवारी देण्याचा घाट घातला जात आहे, असा आरोप एमआयएमचे शहर सचिव कोमारुह सय्यद यांनी काल केला. सय्यद म्हणाले, एमआयएमची पहिली लढाई भाजप विरुद्ध आहे. अल्पसंख्याक समाजाच्या न्याय व हक्कांसाठी आम्ही भांडत आहोत. भाजपला मदत होईल असे कृत्य आमच्याकडून होणार नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार देण्याचा निर्णय पक्षीय पातळीवर झालेला नाही. मी गेले दोन दिवस पक्षाचे जिल्हा निरीक्षक अनवर सादात यांच्या संपर्कात आहे. या नेत्यांनीही सोलापुरात उमेदवार देणार नसल्याचे स्पष्टपणे सांगितले. पक्षाचे काही माजी नगरसेवक दोन दिवसांपूर्वी माजी आमदार रमेश कदम यांना भेटायला गेले होते. पक्षाकडून कोणाला उमेदवारी हवी असेल तर त्यांनी पक्ष कार्यालयात येणे अपेक्षित असते. आमचे लोक परस्पर त्यांना भेटायला गेले हे चुकीचे आहे. भाजपला मदत होईल अशी कृती पक्षाच्या शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांना मान्य नाही, असेही त्यांनी सांगितले. एमआयएममधील या घडामोडींवर मात्र काँग्रेस आणि भाजपचे नेते लक्ष ठेवून आहेत. कोमारो सय्यद यांचा विधानावर प्रतिक्रिया घेण्यासाठी एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांना फोन केला. त्यांनी उत्तर देण्यास टाळले. मी उद्या स्पष्ट करणार, असे त्यांनी सांगितलं. Bureau report, Zam Zam news India.